भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत पडघाचे विद्यमान सरपंच रविंद्र नारायण विशे यांचा दैनिक पुढारी आयोजित आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे गेली 6 महिन्यापासून सरपंच पदावर राहून त्यांनी अनेक विकास कामे केली आणि त्या विकास कामांच्या जोरावर त्यांना दैनिक पुढारीच्या माध्यमातून आदर्श सरपंच म्हणून हा पुरस्कार देण्यात आला. या सर्व पुरस्काराचं श्रेय सरपंच रविंद्र नारायण विशे यांनी संपूर्ण आपल्या ग्रामपंचायतीचे विद्यमान सर्व सदस्य त्यासोबतच ग्रामस्थांना दिले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जोमाने कार्य करण्याची इच्छा देखील दर्शवली आहे. त्यासोबतच पुरस्कार दिल्याबद्दल पुढारी दैनिकचे व चॅनलचे त्यांनी आभार देखील मानले आहेत.
पुढारी न्यूजने आमच्या पडघा गावच्या ग्रामपंचायतची दखल घेऊन त्यांनी आम्हाला ते सन्मानित केलं. त्या सन्मानासाठी माझं संपूर्ण ग्रामपंचायत, ग्रामस्थ यांचा सर्वांचा सिंहाचा वाटा आहे. आणि आमचे जी काय वर्ष 6 महिने गेली, 6 महिन्यापासून जी काय आम्ही कामं केली गावामध्ये, ते कामांची त्यांनी दखल घेऊन आमचं नाव त्याच्यात पर्यंतच घेतलं आणि हीच आमची पोचपावती. हा श्रेय मी माझे सर्व सदस्य बंधू भगिनी जे आहेत त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नांनीच मी कामं करू शकलो आणि सर्वांनी मला चांगलं सहकार्य केलं. तसंच ग्रामस्थांनी चांगलं सहकार्य दिलं आणि त्यांच्या सहकार्यामुळे ही संधी मिळाली आम्हाला आज, त्याचं मी स्वागत करतो.
सन्मान्य रविंद्र नारायण विशे पडघा गावाचे सरपंच यांना पुढारी वृत्तवाहिनी वृत्तपत्र यांच्यातर्फे आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिलेला आहे. आणि ह्यो सन्मान रवींद्र विशेंच्या जोडीला जे सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे जे काम करण्यामध्ये 6 महिन्यामध्ये जे यश आलं त्याचा ह्यो सन्मान आहे. ह्यो पूर्णपणे गावकऱ्यांचा सन्मान आहे आणि ह्यो रवींद्र विशे यांना.